छगन भुजबळ यांना मंत्रिपद मिळाल्याबद्दल वणीत भुजबळ व समता परिषदेचे कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी जल्लोष केला. छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर वणी परिसरातील भुजबळ समर्थक तसेच समता परिषदेचे पदाधिकारी वणी येथील तनिष्क लॉन्स येथे एकत्रित येत मोठा जल्लोष केलाय. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशा वाजवून व एकमेकांना मिठाई भरवत आपला आनंद साजरा केला. भुजबळ यांच्या नावाने घोषणा देण्यात आल्या. यावेळी समता परिषद जिल्हाध्यक्ष डॉक्टर योगेश गोसावी, दिंडोरी तालुका अध्यक्ष दुर्गेश टितोडे, अमोल देशमुख, कावेश शर्मा, राजेंद्र थोरात, राकेश थोरात, नाना वाघ, सुदर्शन बिरार आदी उपस्थित होते.
मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद्विवेकबुद्धीने पार पाडेन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.